गौतमी पाटील यांच्याबद्दल सध्या जी काही चर्चा होत असते मार्केटमध्ये, गौतमी पाटीलची क्रेज वाढते आणि तमाशाबद्दल कुठंतरी एक पब्लिक कमी होतं आहे, महिला कलाकार, महिला प्रेक्षक दिसत नाही. तुम्ही एक महिला कलाकार आहात, गौतमी पाटील सध्या जे काही प्रदर्शित करते ते कितपत योग्य
आहे ना? भरपूर फरक पडलेला आहे. तमाशा लाईनला भरपूर फरक पडला गौतमी पाटलामुळं. असलेले चाळे करती, हा कपडे व्यवस्थित घालत नाही, पब्लिक तिकडंच हे करत, तमाशावाल्यांवर दुर्लक्ष केलंय पब्लिकनी.
ते तर पूर्ण अंगभर कपडे घालते,
घालती, पाणी ओतून घेती कुठं कुठं. ते नऊवारी साडी अशी नेसायची पद्धत आहे का? नऊवारी साडी कशी नेसतात? अंग झाकूनच ना. सुरेखा मावशीने एवढे वर्ष लावणी शो केला, अंग झाकूनच केलं ना. का असे लावण्या करतात? ही लावणी वेगळी करते गौतमी पाटील.
म्हणजे ही तुमची गौतमी पाटील बद्दलची जेलसी का वस्तुस्थिती?
आता ते लोकांनी ठरवायचं, आम्ही ठरवण्यापेक्षा
तुम्हाला काय ही जेलसी नाही ना?
ते लोकांनी ठरवावं. आता त्यांनी पण विचार केला पाहिजे.
म्हणजे त्यांना जास्त मागणी आहे म्हणून असं म्हणणं.
मागणी म्हणजे आता चालत थोडक्यात म्हणजे पोरखेळ झाल्यावानी झालेलं आहे ह्यो सगळा पोरखेळ झालेला आहे. जे चांगले ठराविक लोक आहेत ते नाही ना मान्य करू शकत. हे सगळं पोरासोरांचा बाजार झालेला आहे.
गौतमी पाटील आल्यानंतर कार्यक्रमाला खूप गर्दी होते, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो किंवा ती ज्या पद्धतीनं हावभाव करते त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे.
हम्म. हम्म.
सरकारने तिच्या कार्यक्रमावर बंदी आणायला हवी?
हो, पाहिजे ना, पाहिजे ना.